बरेचदा शाळा,कॉलेज किंवा परीक्षेला जाताना मुलं काहीही खाऊन जात नाही आणि मग त्याचा परिणाम मात्र पुढे होतो. म्हणजे एकतर परीक्षा असते आणि अशा वेळेस नेक्स्ट पेपर असतात, तर मुलांनी काहीतरी खायला पाहिजे असं सारखं पॅरेंट्सला वाटत असते. तर अशा वेळेस तुम्ही हे सुपर हेल्दी पावडर बनवून ठेवू शकता. म्हणजे हे पावडर कसं आहे ना, तुम्ही आठ दिवसासाठी, पंधरा दिवसासाठी किंवा एक महिन्यासाठी पण बनवून ठेवू शकता. अगदी चांगलं राहतं आणि सुपर हेल्दी हे पावडर आहे आणि मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे देऊ शकता. छान एखाद्या बॉटलमध्ये हे भरून ठेवायचं आणि मुलांना जसं आवडतं तसं तुम्ही त्यांना देऊ शकता. म्हणजे काय होईल, ते दिवसभर जरी त्यांनी काही खाल्लं नाही ना, तर हे पावडर वर्क करेल. म्हणजे परीक्षा असेल तर त्यांच्या हेल्थसाठी पण खूप चांगलं आहे किंवा परीक्षेच्या वेळेस त्यांना हे खूप मदत मिळेल किंवा खेळणारी मुलं असतील तर त्यांनाही तुम्ही ही पावडर देऊ शकता की जेव्हा मुलं काहीही जेवत नाही. हे दोन फ्लेवर मी तयार केलेले आहेत, तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे पहिला फ्लेवर तर अगदी मुलांच्या आवडीचा आहे आणि मुलं मस्त आवडीने हे पितात. म्हणजे मी तर माझ्याकडे हा प्रयोग करत असते. आणि दुसरा एक फ्लेवर आहे, तुम्ही यापासून अजूनही वेगवेगळे फ्लेवर तयार करू शकता. ते मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे कुठले फ्लेवर आपण त्याच्यापासून तयार करू शकतो. तर नमस्कार, मी Sushma, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण कुठले साहित्य वापरले ते पाहूया. तर इथे मी मेजरिंग कपाचा वापर केलेला आहे काही गोष्टीसाठी. तुम्ही घरातील कुठलाही कप सेट करू शकता किंवा याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक पण करू शकता. तर मेजरिंग कपाने एक कप मी मखाना घेतलेला आहे, नंतर पाव कप बदाम आहे, पाव कप काजू आहे, पाव कपाचा अर्धा कप पिस्ता आहे. तुमच्याकडे जर हे नसेल ना तर यातलं तुम्ही कुठलं अवॉइड पण करू शकता किंवा अजून काही तुम्हाला लागत असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. अक्रोड तुम्ही घेऊ शकता. पाच अंजीर घेतलेले आहे, साधारण नऊ ते दहा खजूर घेतलेले आहे आणि खजूर ना सॉफ्टवाले घ्यायचे. तर खजुरामधल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. तुमच्याकडे जर खजूर नसेल ना तर तुम्ही अशा वेळेस खारीक जी असते तर खारीकची पावडर घेऊ शकता. घरी तयार करा किंवा रेडीमेड घ्या. भरपूर विटॅमिन्स, मिनरल्स तुम्हाला मिळू शकते याच्यामधून. म्हणजे मुलांना एक कंप्लीट त्यांची भूक जाईल एवढं सगळं याच्यामधून तुम्हाला मिळू शकते. तर याचे दोन्ही गोष्टीचे ना मी छोटे छोटे असे तुकडे करून घेते. म्हणजे तुम्ही एक तर कैचीच्या साहाय्याने करू शकता किंवा चाकू वगैरे असते ना तर चाकूच्या साहाय्याने असं बारीक बारीक त्याला तोडून घ्यायचं. म्हणजे काय होते, ते चांगलं बारीक होते. आपली पावडर जी आहे ती अशी फाईन व्हायला पाहिजे. काय होते, बरेचदा मोठे मोठे चंक राहिले की मुलं खायला बघत नाही किंवा प्यायला बघत नाही. तर आता इथे मी एक टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. खूप छान स्वाद येतो त्याच्यामुळे. आणि थोडंसं एक फ्लेवर एनहान्स करायसाठी किंवा ते थंडही असतं म्हणून मी गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या. तर ह्या देसी गुलाबाच्या पाकळ्या आहे मी वाळवून ठेवलेल्या आहे, छान सुगंधित आहे. तर साधारण त्या घेऊन घेतलेल्या दोन टेबलस्पून वगैरे आहे. आणि इथे चार वेलची घेतलेल्या. वेलचीमुळे दूध पचायला पण मदत होते. तर चांगली अशी भरलेली वेलची घ्यायची काळ्या रंगाची, म्हणजे छान फ्लेवर पण चांगला येतो त्याच्यामुळे. आता आपल्याला सगळं हे भाजून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण खसखस भाजून घेऊया आणि छान तडतडेपर्यंत एक रंग चेंज होईपर्यंत आपण खसखस भाजून घेऊ. हाय फ्लेमवर खसखस नाही भाजून घ्यायची, मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायची. खसखस भाजून झालेली आहे. त्यानंतर आपण मखाना भाजून घेऊ. तर आपली कढई गरम आहे त्याच्यामुळे इथे गॅसची फ्लेम जी आहे ते कमीच ठेवायची. मखाण्याला छान आपल्याला असं बघा चेक केल्यानंतर अशा पद्धतीने त्याचं पावडर झालं पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला मखाना भाजून घ्यायचा आहे. इथे आपला मखाना पण भाजून झालेले आहे. त्यानंतर बदामालाही त्याप्रमाणे हलकंसं आपण रोस्ट करून घेऊ. काजू पण हलकेसे भाजून घेऊ. काजूसोबत मी पिस्ता टाकून घेतलेला, कारण बदामाला भाजायला थोडासा वेळ लागतो म्हणून मी पहिलेच भाजून घेतले. आता मी इथे गॅस बंद करून दिलेला आहे आणि गॅस बंद करून दिल्यानंतर त्यामध्ये वेलची आणि गुलाबाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या. तर यालाही थोडा वेळ आपण असं हलवत राहू. म्हणजे आपण जर गॅस सुरूच ठेवला ना आणि कढई गरम होती तर ते गुलाबाच्या पाकळ्या आपल्या जळून जाऊ शकतात, म्हणून गॅस बंद करून ते भाजून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता गुलाबाच्या पाकळ्या छान भाजल्या गेलेल्या आहे. म्हणजे हाताने आपण कुचकरलं ना तर छान त्याची पावडर तयार होते. एवढंही भाजून घेतलं ना ते सगळं थंड करायला ठेवून द्यायचं. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये अंजीर भाजून घ्यायची हलकेसे, खूप वेळ आपल्याला भाजायची गरज नाही आहे. खजुराला पण हलकंसं परतवून घेऊ. त्याच्यामुळे काय होते की ते बरेच दिवस टिकतात, त्याचा स्वाद पण चांगला येतो तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे. सर्व थंड झालं की त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये पहिल्यांदा बदाम, मखाना, नंतर खसखस, नंतर आपण भाजून काजू, बदाम आणि गुलाबाच्या पाकळ्या हे सगळं टाकून घ्यायचं आणि हे पहिल्यांदा मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. आणि सगळं याच सिक्वेन्सनी करायचं. म्हणजे या सिक्वेन्सनी केलं ना की त्याची प्रॉपर पावडर होते आणि खूप मोठे मोठे असे चंक राहत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने ही पावडर तयार झालेली आहे. पेस्ट नाही होऊ द्यायची, पावडरच करायची आपल्याला. त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. थंड झालं की मिक्सर थोड्या थोड्या वेळाने चालवलं की छान पावडर तयार होते. तुम्ही कंटिन्युअस एकसारखं मिक्सर चालवत राहिला ना तर मग त्याची पेस्ट तयार होते. आपण त्याच्यामध्ये खजूर आणि अंजीर घालून घेऊया. तर हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याचं प्रॉपर हे होते, नाही तर काय चिकट असतात ना खजूर आणि अंजीर, तर ते चिपकून जातात त्याला, म्हणून असं थोडंसं एकदा सगळ्या पावडरमध्ये मिक्स करायचं. आता आपण हे परत मिक्सरला फिरवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची पावडर तयार होते. आणि आता आपण त्याच्यामध्ये साखर घालूया. तर ही स्क्वेअरमध्ये एक साखर येते ना, ज्याला आम्ही कल्पी साखर म्हणतो, तर ती मी टाकून घेते पाव कप. तुम्ही याच्याऐवजी खडी साखर टाकू शकता किंवा नॉर्मल साखर टाकू शकता, किंवा आपण अंजीर आणि खजूर टाकले आहे त्याच्यामुळे गोड नाही घातलं तरी चालते. तर हे पूर्णपणे तुमच्या इच्छेवरती आहे. तुम्हाला आवडत असेल किंवा तुम्हाला थोडंसं गोडसर पाहिजे असेल तर तुम्ही साखर घाला, अदरवाईज नाही घातली तरी चालते. पण आमच्याकडे थोडंसं गोड लागतं म्हणून मी साखर घालून घेतली. आणि तुम्ही बघू शकता छान अशी मस्त याची पावडर तयार झाली आहे. अशी छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आणि आता ही पावडर छान स्वच्छ डबीमध्ये भरून ठेवून द्यायची. आणि ही पावडर तुम्ही आरामात आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर ठेवू शकता. मी फक्त आठ दिवसासाठीच ही तयार करून घेतलेली आहे. छान एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवते. आज आपण दोन प्रकारचे दूध बघणार आहोत. पहिला फ्लेवर आहे चॉकलेट फ्लेवर. तर त्यासाठी आपण तयार करून घेतलेली पावडर घ्यायची. तुम्हाला किती बनवायचं त्यानुसार पावडर घ्यायची. तर मी एक ग्लासासाठी बनवत आहे, तर त्यासाठी दोन चमचे मी चांगला मोठा चमचा होता ते भरून पावडर घेतलेलं. नंतर एक टेबलस्पून कोको पावडर घेतलं आणि तीन जे आहे ते बिस्किट घेतले. तर हे क्रीमवाले बिस्किट आहे, चॉकलेट आहे, त्याच्यामुळे मी चॉकलेट फ्लेवरचेच करून घेतले. तर पहिल्यांदा याला चांगलं फिरवून घ्यायचं.
आणि मी ज्या प्रोसिजरनी करते ना तसंच करून घ्यायचं, त्या पद्धतीनेच त्या सिक्वेन्सनीच करायचं, म्हणजे ते प्रॉपर बनतं आणि मुलंही आवडीने पितात. तर बघा याची छान अशी पावडर तयार झालेली आहे. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे जे बिस्किट अवेलेबल असेल ना तर ते तुम्ही टाकू शकता. आणि इथे मी एक पाव दूध घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे चिल दूध आहे, म्हणजे तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवरचं पण घेऊ शकता. म्हणजे छोटी मुलं असेल तर नॉर्मल टेम्परेचरवरचं घ्या, पण मुलांना थंड आवडतं म्हणून मी थंड घेऊन घेतलं. आणि त्यातलं पूर्ण दूध न टाकताना मी थोडं दूध टाकलेलं, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडं जास्त टाकलं. आणि दूध टाकल्यानंतर त्याला पहिल्यांदा फिरवून घेतलं. याच्यामुळे काय होते की ते व्यवस्थित मिक्स होतं आणि आपलं वेस्ट जात नाही किंवा मिक्सरला पण बरेचदा खूप लागून राहते, ते पण होत नाही. तर बघा हे मी या ग्लासामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि जे राहिलेलं दूध होतं ना तर ते आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता परत आपण एकदा मिक्सर फिरवून घेऊ आणि मिक्सर फिरवून झाल्यानंतर हे दूध परत आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मिक्सरला कुठेही चिपकलेलं राहत नाही जर तुम्ही या प्रोसिजरने केलं तर, कारण ह्या सगळ्या हेल्दी गोष्टी असतात ना, वाया नको जायला. आणि छान आपलं ग्लासभर दूध इथे तयार झालेलं आहे. म्हणजे हे एक ग्लासभर दूध मुलं पिली ना तर दिवसभर त्यांनी काही नाही खाल्लं तरी चालते. आणि दिवसभर मुलांनी काही खाल्लं नाही ना तर दिवसभर तुम्हाला हे एनर्जी देईल. तुम्ही हे वेगवेगळे फ्रुट्स टाकून पण मिल्क तयार करू शकता. तर आता मी दुसरा फ्लेवर देते आहे बनाना फ्लेवर. तर परत मी दोन चमचे त्याच्यामधलं पावडर घेऊन घेतला आणि एक मोठा बनाना घेतला. तुम्ही याऐवजी चिकू घेऊ शकता किंवा पपई घेऊ शकता. बाकीचे जे सिट्रस फ्रूट असतात ना किंवा आंबटसर फ्रुट्स असतात ना ते घेऊ नका. बनाना घ्या, चिकू घ्या किंवा पपई घ्या. तर एक केळ जे आहे त्याचे छोटे छोटे तुकडे करून मी त्याच्यामध्ये टाकले आणि पहिल्यांदा आपण त्याला फिरवून घेऊ, कारण ते व्यवस्थित मग स्मॅश होतं. परत मी इथे एक पाव दूध घेऊन घेतलं आणि त्याच्यामधलं आपण थोडंसं दूध त्याच्यामध्ये घालणार आहे, आधी जसं केलं होतं त्याचप्रमाणे, आणि थोडं राहू देऊ. याला पण आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. आणि ते राहिलेलं दूध ना परत आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ, याला परत फिरवून घेऊ. आणि आता हे आपलं दुसरं पण दूध अगदी तयार आहे. हे पण चवीला अप्रतिम लागते, मुलांना खूप आवडते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या फ्लेवरचे दूध तयार करू शकता. आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.